नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे आणि ती सेवा कोणती करायची आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर तुम्हाला अगोदर सांगते, तर ज्यावेळेस आपण कुंचम स्वच्छ करतो त्यावेळेस दोन अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि कुंचमला पूर्ण आतमधून धूर द्यायचा आहे. म्हणजे आपला जो कुंचम आहे तो पूर्णपणे सिद्ध होतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही पैसे ठेवायचे आहेत तर ते पैसे कोठूनही आलेले असतात, म्हणजे त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी असू शकते. काहीही आपल्याला हे कुठलीही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये त्या दिवशी आणायची नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैशाची बरकत राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर सकाळी लवकर उठल्यानंतर अगोदर आपल्या दारामध्ये आपल्याला हळदीचं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. हळदीला हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला उंबऱ्याच्या साईडला, दोन्ही साईडला जमलं तर दोन्ही, एका साईडला जमलं तर एका साईडला आपल्याला छान प्रकारे दिवा लावून घ्यायचा आहे आणि रांगोळीसुद्धा काढायची आहे. तर ज्या वेळेस तुम्ही रांगोळी काढता त्यावेळेस तुम्हाला स्वास्तिक आवर्जून काढायचं आहे. आपण स्वास्तिक हे रोज काढत असतो किंवा प्रत्येक सणावाराला काढत असतो किंवा ज्या महिला काढत नाहीत त्यांच्यासाठी एक सांगणं आहे की स्वास्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे. स्वास्तिकमुळे बऱ्याचशा आपल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होत असतात. तर स्वास्तिक आपल्याला नक्कीच रांगोळीमध्ये काढायचं आहे. जेवढं शक्य असेल तेवढ्या ठिकाणी तुम्ही स्वास्तिक पौर्णिमेच्या दिवशी काढायचं आहे आणि आपल्या कुंचमच्या खालीसुद्धा का स्वास्तिक काढायचं आहे. त्याच्यामध्ये चार टिकल्या द्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर साईडला दोन रेषा ओढायच्या आहेत. रांगोळीमध्ये स्वास्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दाराच्या वरतीसुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. जमलं तर उंबरठ्यावर हळदीचं लेपन दिल्यानंतर ती सुकल्यानंतर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हळदीनं एक स्वास्तिक काढायचं आहे. म्हणजे जेवढं शक्य असेल तेवढं तुम्हाला त्या दिवशी जास्तीत जास्त घरामध्ये तुमच्या दाराच्या मागे देवघरामध्ये स्वास्तिक काढ नक्कीच काढायचे आहेत. त्याच्यानंतर आपली देवपूजा झाल्यानंतर आपण ज्यावेळेस कुंचम स्वच्छ करतो तर तुम्ही देवघरामध्ये याची पूजा मांडा किंवा साईडला एखाद्या चौरंगावर पूजा मांडा, पण आपण त्या दिवशी दिवे जास्त लावू नका, कारण आपण साडी आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. ती जी तुमच्याकडे कशी असेल तशी घेऊ शकता. हलकी असेल हलकी घ्या, भारी असेल भारी घ्या, पण त्याच्यासाठी आपल्याला धोका पत्करायचा नाही, त्याच्यामुळे जास्तीत दिवे लावायचे नाही. आज तरी मी एकच दिवा इथं अष्टलक्ष्मी मातेचा लावलेला आहे. ज्यांच्याकडे अष्टलक्ष्मी दिवा असेल त्यांनी छान अलंकारित करून त्याला सजवून दिव्याला सुद्धा लक्ष्मी मातेला सुद्धा आपल्याला खूप सुंदर असं सजवायचं आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तिला खूप छान हळदी कुंकू वगैरे लावून गंध अक्षदा फुलं वाहून गजरा वगैरे असेल तर ते म्हणजे गजरा असतोच त्या दिवशी घालायचा आहे. तर ज्या वेळेस आपण त्या पौर्णिमेच्या दिवशी वडाला पूजा करायला जातो त्यावेळेस आपण जसं तयार होतो किंवा एखादा सण असेल तर सणाला ज्या प्रकारे आपण छान दिसण्यासाठी तयार होतो त्याचप्रमाणे आपल्या धनलक्ष्मी कुंचमला आणि लक्ष्मी मातेला तुम्ही जेवढ्या देवांची सेवा करणार आहात त्यांनासुद्धा खूप सुंदर तुम्हाला अलंकारित करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, गजरे व्हायचे आहेत, फुलं व्हायचे आहेत आणि तुमच्याकडं जो गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही बनवणार आहात तो नैवेद्य तुम्हाला आवर्जून दाखवायचा आहे. जर तर तो नसेल तर तुम्ही थोड्या वेळासाठी फळाचा नैवेद्य दाखवाय दाखवायचा आहे. पण ज्या वेळेस आपण पूजा करतो ती पूजा केल्यानंतर जे देवघर आहे ते बिगर नैवेद्याचं ठेवू नये. अगदी साखरेचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालतो. तर बघा, अष्टलक्ष्मी जी आहे ती आठ दिशांनी आपल्याकडं लक्ष्मी आकर्षित होत असते, त्याच्यामुळं अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे आपण आठ लक्ष्मी आणून आपण पूजा करू शकत नाही, तर एकाच दिव्याची आपण जर पूजा केली त्याच्या पुढं दिवासुद्धा लावला जातो आणि खूप छान प्रकारे आपण जर त्या दिव्याला सजवलं तर आठही दिशाने आपल्याकडं लक्ष्मी येण्यासाठी तयार असते. कुठून ना कुठून आपल्याकडं लक्ष्मी म्हणजे धन आकर्षित होत असतं. तर त्याच्यासाठी आपल्याला अष्टलक्ष्मी दिव्याची सुद्धा खूप छान सजावट करून अशी पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला कुबेर कुंचमची सुद्धा त्या दिवशी अभिषेक करून सगळ्या ज्या वस्तू आपल्या आहेत त्या वस्तू त्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला तो भरायचा आहे किंवा श्रीसूक्त म्हणायचा आहे. महालक्ष्मी अष्टक त्या दिवशी तुम्हाला म्हणायचं आहे किंवा महालक्ष्मी स्तोत्र जे शक्य असेल ते म्हणा. जर तिन्ही शक्य तुम्हाला जर होत असेल तर तुम्ही तिन्ही म्हणू शकता, जर तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर आपण पौर्णिमेच्या दिवशी बरेच जण स्त्रिया सत्यनारायणाची पूजासुद्धा करतात. तर सत्यनारायणाची पूजा करण्यासाठी सुद्धा तुम्हाला जर मोठा चौरंग किंवा पाट लागेल त्याच्यावर तुम्ही एका साईडला सत्यनारायणाची सत्यनारायणाची पूजा मांडू शकता, त्याच्या पुढं तुम्ही कुंचम ठेवू शकता. आणि ज्यांच्याकडे महा महालक्ष्मीची मूर्ती आहे त्यांनी आवर्जून छोटी तरी महावि श्री विष्णूची मूर्ती आणावी किंवा बालाजी भगवानांची फोटो असेल तर ती फोटो ठेवावा किंवा मूर्ती ठेवावी, जे तुमच्याकडं असेल ती कुंचमच्या पुढं तुम्हाला ठेवायची आहे. आणि जर हे दोन्ही बालाजीचा फोटो मूर्ती किंवा श्री भगवान श्रीहरी भगवान विष्णूचा फोटो किंवा मूर्ती ते जे नसेल तुमच्याकडं तर तुम्ही बाळकृष्णाचा तरी मूर्ती नक्कीच तुमच्या घरामध्ये असेल ती ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती त्या दिवशी नक्की आणायची आहे. कारण ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू राहतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, हे सत्य आहे. ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णू नाही त्या घरामध्ये माता जास्त वेळ टिकत नाही आणि त्या घरामध्ये पैसासुद्धा जास्त वेळ टिकत नाही. तर आपल्या घरामध्ये ज्या साईजची मूर्ती आहे तिच्यापेक्षा थोडी मोठी अशी आपल्याला भगवान श्रीहरीची मूर्ती आणायची आहे, भगवान विष्णूची मूर्ती आणायची आहे किंवा बालाजीचा जरी मूर्ती आणली तरीसुद्धा चालते. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सगळं साहित्य वगैरे घालून श्रीहरी विष्णूला सुद्धा आपल्याला अभिषेक वगैरे घालायचा आहे आणि आपला जो कुंचम आहे तो खूप छान असा सजावट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सगळे मंत्र स्तोत्र म्हणत तुम्हाला जे साहित्य भरायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा परत श्रीसूक्त म्हणायचं आहे. महालक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत जर तुम्ही कुंचम भरला असेल तर सगळं झाल्यानंतर तुम्हाला श्रीसूक्ताचं एकदा तरी पठण करायचं आहे, कारण त्या दिवशी भरपूर काम असतो असतं आपल्याला, तरीसुद्धा आपल्याला थोडासा वेळ काढून महालक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक आणि श्रीसूक्त हे म्हणायचंच आहे. आणि जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला त्या दिवशी मागायची आहे. ही जर तुम्ही पूजा त्या दिवशी अशी व्यवस्थित जर केली तर तुमचं कसलंही काम असू द्या किंवा तुमची कितीही आर्थिक अडचण असू द्या ती नक्कीच तुमची संपणार आहे. इतकी प्रभावशाली ही पूजा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. म्हणजे तिन्ही तुम्हाला त्या दिवशी वेळात वेळ काढून वाचायचं आहे. सत्यनारायणाची पोथीसुद्धा वाचायची आहे आणि आपल्या घरी पोळीचा नैवेद्य असतो किंवा मग जर तुम्ही नसल करात तर खिरीचा नैवेद्य तुम्हाला त्या दिवशी नक्कीच करायचा आहे. खिरीचा नैवेद्य करून तुम्हाला महालक्ष्मी मातेला तो सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला विधिवत पूजा झाल्यानंतर आरती नक्की करायची आहे. आरती झाल्याशिवाय जी आपली पूजा आहे ती पूर्ण होत नसते. तर आरती ही आरती म्हणजे आपण अगदी मनातून अर्थतेने हाक मारणे यालाच आरती म्हणतात. तर ही पूजा बरेच स्त्रिया घरामध्ये करतात, कोण व्यवसायाच्या ठिकाणी करतं, बऱ्याच जणांना याचा चांगला लाभ होतो. काही काही जणांनी तर दुकानामध्ये सुद्धा हा कुंचम मांडलेला आहे, घरी वेगळा आणि दुकानामध्ये सुद्धा मांडलेला आहे. तर त्यांचा जो व्यवसाय आहे तो चांगल्या पद्धतीनं चालत आहे. घरामध्ये सुद्धा जी त्यांच्या आर्थिक अडचण होत्या त्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या बऱ्याचशा त्यांच्या कमी झालेल्या आहेत. अशा बऱ्याच जणांच्या कमेंट असतात. म्हणजे सगळ्यांचं चांगलं होतं हे बघून आपल्यालासुद्धा चांगलं वाटलं पाहिजे. तर इथं माझ्याकडे दीपावलीमध्ये घेतलेली लक्ष्मीची मूर्ती आहे, तर तिच्या तिच्यासमोर मी लक्ष्मी कुंचमची पूजा केलेली आहे.
आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुलाबी आवर्जून हिरवीच साडी घालायची आहे आणि हिरव्याच बांगड्या घालायच्या आहेत. तर हिरवी जर नसेल तर मग तुम्ही लाल, केशरी, मोरपंखी, पिवळी अशा साड्या घालू शकता, पण काळी साडी चुकूनसुद्धा आपल्याला त्या दिवशी घालायची नाही. राखाडी कलरची घालू शकता, पण एकदम प्लेन पांढरी साडीसुद्धा आपल्याला त्या दिवशी घालायची नाही किंवा एकदम पांढऱ्या शुभ्र अशा बांगड्यासुद्धा घालायच्या नाही. त्याच्यामध्ये डिझाईन असेल किंवा थोड्या राखाडी कलरमध्ये असतील तर त्याच्यामध्ये दुसऱ्या बांगड्यासुद्धा तुम्ही मिक्स करून त्यासुद्धा घालू शकता, पण एकदम प्लेन बा पांढऱ्या बांगड्या आणि साडी आपल्याला त्या दिवशी घालायची नाही किंवा काळीसुद्धा घालायची नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेसाठी एक साडी त्या दिवशी तुम्हाला नक्की आणायची आहे. मग तुम्ही आदल्या दिवशी आणा किंवा आठ तुमच्या घरामध्ये जर असेल तर तीसुद्धा घेऊ शकता, पण दुसऱ्यानं जर केलेले असेल तर ती साडी घ्यायची नाही किंवा आपण लक्ष्मी देवीची ओटी भरायची आहे आपल्याला आणि तीच साडी आपण दुसऱ्यांना आपल्या ओटीत घातलेली साडी आपण देवीच्या ओटीमध्ये नाही घालू शकत. मग तुम्ही अगदी साध्यामध्ये आणली तरीसुद्धा चालेल आणि तीच साडी तुम्हाला घरामध्ये वापरायला काढायची आहे, म्हणजे ती साडी तुम्हाला परिधान करायची आहे आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे अखंड सौभाग्यासाठी, घरातील आर्थिक अडचण संपण्यासाठी, उद्योगामध्ये व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं देवीला तुम्हाला त्या दिवशी मागायचं आहे. कारण त्या दिवशी लक्ष्मी माता जे आहे, विष्णू भगवान जे आहेत ते पृथ्वीवर असतात. तर जेवढं शक्य असेल तुम्हाला तेवढं तुमच्या लक्ष्मी मातेच्या समोर हे मागणं मागायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक छानशी जशी तुम्हाला शक्य असेल तशी साडी, ब्लाऊज पीस, हिरव्या बांगड्या, टिकलीची एखादी डब्बी, तुम्ही जे टिकल्या वापरता ते टिकल्या, थोडासा दक्षिणा, परत व एखादा गजरा, जेवढं शक्य असेल तेवढं, जेवढं सोळा शिंगार जर तुम्हाला उपलब्ध झाले तर तुम्ही सोळा शिंगारसुद्धा ओटी भरू शकता. आणि जर तुम्हाला नाही शक्य तरी कमीत कमी पाच वस्तूने तरी तुम्हाला त्या दिवशी ओटी भरायची आहे. आणि सगळं मांडल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती साडीच्या वरती सगळ्या या वस्तू ठेवायच्या आहेत आणि साडीला तांदूळ दोन्ही हातामध्ये तांदूळ घ्यायचा आहे, साडीच्या वरती थोडंसं लावायचं आहे आणि लक्ष्मीच्या व इकडून इकडून थोडेसे तांदूळ आपल्याला असे वरती धरून खाली घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जसं स्त्रियांची ओटी भरतो पण जिकडली तिकडल्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात, तशाप्रमाणे तुम्हाला लक्ष्मी मातेची ओटी भरायची आहे. आणि ओटी भरल्यानंतर आपल्या देवघरामध्ये दिवा असतो, आपण इकडं तिकडं थोडं जात असतो तर लगेच आपल्याला ती साडी एक दोन मिनटं काढून ठेवायची, दोन मिनटं तिथंच ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती जी साडी आहे ती काढून बाजूला ठेवायची आहे. त्या बांगड्यासुद्धा तुम्हाला स्वतःला वापरायच्या आहेत आणि साडीसुद्धा तुम्हाला स्वतःला वापरायची आहे, कोणालाही द्यायची नाही.
तर त्याच्यावरती जो गजरा ठेवलेला आहे तोच गजरा लावून तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदर जरी तुम्ही ही पूजा केली तरी चालते, म्हणजे वडाला पूजा करायला तुम्ही जाणार असाल त्याच्या अगोदर तुम्ही ही पूजा करायची आहे. म्हणजे घरच्या लक्ष्मीची आपण ओटी भरून आपण बाहेर जाऊ शकतो किंवा आल्यानंतर जरी केलं तरी चालेल, पण शक्यतो अगोदर आपली घरची पूजा आवरून आपल्याला मंदिरामध्ये किंवा वडाची पूजा करायला जायचं आहे. तर दिवा लावलेला असतो, दिवा आपल्याला दि म्हणजे काही भीती नसावी, पण लगेच आपल्याला जी साडी आहे ती काढून साईडला ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा स्वयंपाक झालेला असेल तर तुम्ही ते स्वयंपाकाचा पूर्ण नैवेद्य दाखवू शकता आणि जर नसेल झाला तर तुम्ही अगदी केळी किंवा आंबा असेल घरामध्ये किंवा दुसरं कुठलं फळ असेल तर तुम्ही फळाचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. जर फळं नसतील तर तुम्ही अगदी खडी साखर किंवा दूध साखर ह्याचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि आरती केल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जे काही मागायचं असेल ते मागायचं आहे. आणि एक एक उपाय तुम्हाला सांगायचा होता तो म्हणजे ज्या मुलांचे किंवा मुलींचे लग्न होत नाहीत अशा आयांनी त्यांच्यासाठी सेपरेट मुलांचं लग्न व्हावं किंवा मुलीचं लग्न व्हावं जमण्यासाठी एक हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे, दोन वेलची घ्यायची आहे, दोन लवंग घ्यायचे आहेत, दोन दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहेत, दोन फळं घ्यायची आहेत, कुठलीही घ्या, दोन खारी घ्यायच्या, दोन बदाम, या सगळ्या वस्तू घेऊन वडाच्या झाडापाशी जायचं आहे. वडाच्या झाडाला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर जो नारळ आहे त्या नारळावर सुद्धा तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर ते सगळं तुम्हाला एका ब्लाऊज पीसवर ठेवायचं आहे आणि लवंग आणि विलायची दालचिनी जी आहे ते दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्या विड्याच्या पानावरती ती ठेवायचं आहे. एक दिवा घेऊन जायचा आहे आणि हे सगळं वडाच्या झाडाखाली ठेवून वडाच्या झाडाच्या मुळाशी ठेवायचं आहे. सगळी पूजा करायची आहे, पाणी वगैरे घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटी दिवा लावून मुलांचं किंवा मुलीचं लग्न जमण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. श्री.